गेले कित्येक वर्ष हा राज्याच्या, देशाच्या नकाशावर पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असलेला सिंधुदुर्ग जिल्हा आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनदृष्ट्या विकसित होणाऱ्या या किनारपट्टी, मग ती देवबाग असो, तारकर्ली असो, तळाशील, तोंडवळी असो, वेंगुर्ला किनारपट्टी असो, आणि हे पर्यटनदृष्ट्या विकसित होत असताना खऱ्या अर्थानं जो विषय या जिल्ह्याचा विकासाच्या माध्यमातून चालू होता तो चिपी एअरपोर्ट हा विकासाचा मुद्दा होता. चिपी एअरपोर्ट पूर्ण झालं आणि आपल्याला विमानाने मुंबईला जायला मिळणार किंवा पर्यटक विमानाने आपल्याकडे येतील, असं एक आपल्या सामान्य जनतेचं एक मत त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. आणि चिपी एअरपोर्टबद्दल प्रचंड आस्था या कुडाळ मालवण तालुक्यातील मतदारसंघातील लोकांना होती. परंतु गेले कित्येक दिवस मुंबई चिपी विमान हे बंद झालेलं आहे आणि कित्येक दिवस ते विमान चालू होण्यासाठी नुसत्या वल्गना इकडून आलेले निवडून आलेले नेते, खासदार असतील, आमदार असतील, आता झालेले मंत्री असतील, हे करतायत. परंतु अद्याप 31 डिसेंबरचा महिना चालू आलेला असून सुद्धा या चिपी एअरपोर्टचं फ्लाईट मुंबई चिपी हे चालू करू शकलेले नाहीत आणि हे कित्येक दिवस बंद आहे. हैदराबाद टू चिपी फ्लाईट चालू केलं, ते चालू केलं, बंद करण्यात आलं. बँगलोर टू चिपी चालू केलं, ते बंद करण्यात आलं आणि आता पुन्हा ते फक्त चिपी एअरपोर्ट हे फ्लाईट चालू ठेवलेलं आहे. आणि ते पण फ्लाईट चढताना त्या ठिकाणी प्रवाशांना माहिती नसतं की हे फ्लाईट चिपी एअरपोर्टला उतरेल की गोवा एअरपोर्टला उतरेल. अचानक चिपी एअरपोर्ट सांगून त्यांना गोवा एअरपोर्टला उतरलं जातं. अशा पद्धतीची थट्टा या चिपी एअरपोर्टची चालू आहे. या ठिकाणच्या नागरिकांचे विश्वासघात करण्याचं काम सध्या सत्ताधारी या ठिकाणी करत आहे. ज्यांनी लोकांनी इकडच्या उमेदवारांना मतदान केलं की ते निवडून आल्यानंतर काहीतरी करून दाखवतील, परंतु साधं चिपीचं फ्लाईट हे या ठिकाणचे निवडून आलेले लोकप्रतिनिधी या ठिकाणी चालू करू शकत नाही. ही खरोखर या देशाची, या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शोकांतिका आहे आणि खऱ्या अर्थानं पर्यटनाला त्या ठिकाणी कुठेतरी मर्यादा आणण्याचं काम, कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला कमी लेखण्याचं काम, गोव्याच्या ठिकाणी चांगली सुविधा देऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनदृष्ट्या कुठेतरी खोळंबा करण्याचं काम, सिंधुदुर्ग जिल्ह्याला कुठेतरी मागे ढकलण्याचं काम या चिपी एअरपोर्टच्या माध्यमातनं होत आहे. आणि खऱ्या अर्थानं मी सांगतो की आपण निवडून आल्यानंतर प्रचंड वल्गना करत आहोत, आम्ही हे करू ते करू, ते खरे मुद्द्याच्या जे गोष्टी आहेत. आता चिपी फ्लाईट ही फार महत्त्वाची, आज मुंबई चिपी फ्लाईट येणं हा फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही चालू करून जर तुम्ही दाखवली तर हेच खरं तुमच्यासमोर आव्हान आहे आणि हे करावं असं मला सत्ताधारी.